Hello everyone guys, welcome back to YouTube channel KNOWLEDGEकिडा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही दहावीमध्ये आता पास होणार असाल, तुमचा रिझल्ट आता लागणार असेल किंवा रिझल्टसुद्धा लागला असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, म्हणजेच तुम्ही दहावी पास झालेले आहात आणि जे विद्यार्थी इथं दहावी पास असतील तर त्यांना इथं जसं तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं आहे की फ्रीमध्ये टॅबलेट मिळणार आहे आणि बरोबर आहे, बरोबर वाचला आहे तुम्ही की फ्रीमध्ये तुम्हाला टॅब मिळणार आहे, तुमच्या घरी डायरेक्टली तुम्हाला टॅब पोचवल्या जाणार आहे. मग हे टॅब कोणा विद्यार्थ्यांना मिळणार आहे, कोणकोणते विद्यार्थी यासाठी पात्र असतील, यासाठी कधी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे, यासाठी कधी तुम्हाला पात्र झाल्यानंतर टॅबलेट मिळत असतो, तर हे संपूर्ण माहिती, या योजनेची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि ही जी योजना आहे ही आपल्या महाराष्ट्र सरकार मार्फत चालवली जाते, ज्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये दहावी पासच्या विद्यार्थ्यांना टॅबलेट मिळ मिळत असतो. तर हे पूर्ण योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आणि रिझल्ट लागण्याच्या अगोदर, दहावीचा रिझल्ट लागण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तरीसुद्धा कंप्लीट व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळणार. आणि रिझल्ट लागल्यानंतर पुन्हा एक इम्पॉर्टंट तुमच्याकडे व्हिडिओ येणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज वगैरे करायचा असतो, कशी प्रोसेस असते तुम्हाला फ्रीमध्ये टॅबलेट योजनेचा लाभ घेण्यासाठीची. तर चला आपण हे अगोदर पूर्ण माहिती पाहूया. तर पहा, जसं की ही योजना आहे हे महाराष्ट्र सरकारद्वारे चालवली जाते आणि ही योजना दरवर्षी असते. दरवर्षी विद्यार्थ्यांना जे दहावी पास होतात ते फॉर्म भरतात, अर्ज करतात आणि त्यांना फ्रीमध्ये टॅबलेट डायरेक्टली त्यांच्या घरी पोहोचवला जातो. ओके, तर आता हे कोणकोणते विद्यार्थी यासाठी पात्र वगैरे असतील ते सुद्धा पाहूया. ठीक आहे, आता आता पहा की ही जी योजना आहे तर हे फ्रीमध्ये टॅबलेट देते, बट असे काही विद्यार्थी आहेत की त्यांनाच हे मिळत असते. तर कोणते असे विद्यार्थी आहेत पहा, असे विद्यार्थी की जे दहावीनंतर, ओके, दहावीनंतर ते M H T C E T, J double E आणि नीट, ओके, लक्ष ठेवा, M H T C E T, J double E आणि नीट या परीक्षेची तयारी करत असतील दहावीनंतर, तर या विद्यार्थ्यांना हा फ्री टॅबलेट दिला जातो, जेणेकरून ते घर बसल्या फ्री ऑनलाईन लेक्चर्स वगैरे, स्टडी मटेरियल त्यांच्या टॅबलेटमध्ये ठेवून चांगल्या पद्धतीनं त्यांची प्रिपरेशन ते करू शकतील. तर त्या विद्यार्थ्यांसाठी हे फ्री टॅबलेट त्यांना दिला जातो. आणि हा फ्री टॅबलेट पाहू शकता, दिला तर जातोच, आपण पूर्ण वाचूया अगोदर. ठीक आहे, आता ही जे तुम्हाला पूर्ण ॲड दिसते इथं, हे दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी होती, म्हणजे जे आता M H T C E T ज्यांनी दिली आहे ना दोन हजार पंचवीसमध्ये, ठीक आहे, त्यांच्यासाठी होती. आता मी हा व्हिडिओ रिझल्ट लागण्याच्या अगोदर बनवत आहे दहावीचा, म्हणून ही मागच्या वर्षीची ॲड माझ्याकडे आहे. पण जेव्हा रिझल्ट वगैरे लागणार तेव्हा दोन हजार सौ सत म्हणजे दोन वर्षानंतर तुम्ही सी ई टी आणि जे डबल नीट देणार ना, तर दोन हजार सत्तावीसच्या विद्यार्थ्यांसाठी ही अशी एक नवीन ॲड येणार आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही काय करा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अजून एक इम्पॉर्टंट व्हिडिओ येणार आहे जेव्हा नवीन ॲड येणार आहे. ठीक आहे, पण तुम्हाला माहिती असणे इम्पॉर्टंट आहे की कशा पद्धतीची योजना आहे, ती योजनेचा फॉर्म निघण्या अगोदरच, म्हणून तुम्हाला अगोदरच व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, तर पहा, की इथं काय सांगितलेलं आहे, सगळ्यात अगोदर आपण वाचूया. ठीक आहे, की महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकडून M H T C E टीसाठी, आता हे पंचवीस नाही तर तुम्ही दोन वर्षांनंतर परीक्षा देणार म्हणजे दोन हजार सत्तावीस पकडून झाला. ठीक आहे, सत्तावीसकरिता पूर्ण प्रशिक्षण या योजनेअंतर्गत अर्ज मागविण्यात येत आहे. महाज्योती मोफत M H T C E T J double E NEET परीक्षा पूर्व ओके प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने देण्यात येते. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व सहा G B data per day internet data पुरवण्यात येतो. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त टॅब नाही, टॅबसोबत काय काय मिळते पहा. एक टॅब मिळतो, त्या टॅबसोबत तुम्हाला सहा G B data per day okay तो तुम्हाला मिळतो. आणि लक्षात ठेवा, हा जो सहा G B data per day आहे हा तुम्ही यूज करू शकता फक्त आणि फक्त तुमच्या स्टडीसाठी त्या टॅबमध्ये, असे त्यांचे फीचर त्यामध्ये दिलेले असतात. ठीक आहे, त्यानंतर परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने देण्यात येते. म्हणजेच तुम्हाला M H T C E T J double E नीटसाठी सुद्धा या महाज्योती योजना जी आहे यामार्फतच तुम्हाला प्रशिक्षणसुद्धा ऑनलाईन त्या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला दिलं जातं. ठीक आहे, आता यासाठी पहा की या योजनेसाठी कोणकोणते विद्यार्थी इथं पात्र असतील. ठीक आहे, तर पहा की उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. ओके, महाराष्ट्रामधून तुम्ही असायला पाहिजे. सेकंड, उमेदवार हा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती जमात, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा. तुमची यापैकी तुम्ही जातीमध्ये यायला पाहिजे. ठीक आहे, तर पहा तीन नंबर, उमेदवार हा नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा. ओके, नॉन क्रिमिलेयर उत्पन्नातील तुम्ही असले पाहिजे, त्या गटातील असले पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर पहा की जे विद्यार्थी आता हे हे दोन हजार तेवीस म्हणजे हे त्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ठीक आहे, आता तुम्हाला इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला इथं गरज आहे की दहावीचे प्रवेशपत्र व नववीची गुणपत्रिका जोडावी. ठीक आहे, जे विद्यार्थी इथं पात्र असतील त्यांना पाहू शकता की दहावीचे प्रवेशपत्र व नववीची गुणपत्रिका तुम्हाला इथं जोडायची आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा विद्यार्थी, आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे इथं, सगळ्यात महत्त्वाचा लक्षात ठेवा. ओके, तर पहा की विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेणारा असावा. तुम्ही दहावीनंतर विज्ञान म्हणजे सायन्स घ्यायला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला योजनेसाठी पात्र आहात. पा-, पाहू शकता की ज्याबाबतची कागदपत्रे त्याने भविष्यात सूचनानुसार अपलोड करणे आवश्यक आहे. आता त्याबाबतची कागदपत्रे म्हणजेच काय की तुम्ही सायन्सला ॲडमिशन घेतली आहे, याची तुम्हाला एक रिसिप्ट असते, पावती असते कॉलेजला ॲडमिशन घेण्याची, ते तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यामध्ये लिहिलं आहे असं पाहिजे बोनाफाईड वगैरे की तुम्ही सायन्समध्ये ॲडमिशन घेतली आहे. ठीक आहे, आता कागदपत्रे कोणते पाहिजे यासाठी पाहूया. तर पहा, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे. नंबर वन, नववीची गुणपत्रिका म्हणजे नववीची मार्कशीट पाहिजे. नंबर टू, दहावीचे परीक्षेचे ओळखपत्र म्हणजे तुमचं हॉ हॉल तिकीट असते ना दहावीचं, ते पाहिजे. त्यानंतर आधार कार्ड पाहिजे.
रहिवासी दाखला पाहिजे, जातीचे प्रमाणपत्र पाहिजे व वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र. आता वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजेच काय की नॉन क्रिमिनल हे रिन्युअल करायचं असते. तुम्ही एक वेळ चेक करून घ्या तुमचं रिन्यू करायचं आहे का, करायचं असेल तर करून घ्या. ठीक आहे, तर हे तुम्हाला हे एवढे कागदपत्र पाहिजेत या योजनेसाठी. ठीक आहे, आता अर्ज कसा करावा, तर अर्ज करण्यासाठी पाहू शकता की महाज्योतीच्या संकेतस्थळावर जाऊन नोटीस बोर्डमधील application for M H T C E T हे तुम्हाला करावं लागणार आहे. आता अर्ज कसा करायचा, काय करायचा, तर त्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ इम्पॉर्टंट बनवणार आहे जेव्हा या योजनेची इथं सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला म्हणजे दहावीनंतर सायन्स वगैरे त्यानंतर M H T C E T जेची जे डबल ईची प्रिपरेशन करणार आहात का, मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला याबद्दलचा एक डिटेल व्हिडिओ मी बनवणार आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती इथं होणार आहे. ठीक आहे, आता ही जी योजना आहे दहावीच्या रिझल्ट नंतर लागणार आहे आणि तुम्ही जेव्हा फॉर्म वगैरे भरता, जेव्हा तुम्ही अकरावीमध्ये जाता, तर अकरावीमध्ये गेल्यानंतर काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी तुम्हाला तुमचा जो टॅबलेट आहे तो तुम्हाला इथं मिळून जातो आणि तुमच्या घरी तो येऊन जात असतो आणि तो सुरूसुद्धा सगळं चांगल्या पद्धतीने होतो. ओके, तर त्यामुळे सगळं मी तुम्हाला माहिती वगैरे सांगणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना माहिती मिळायला पाहिजे. आणि अशाच पद्धतीचे इम्पॉर्टंट अजून भरपूर साऱ्या योजनेचे व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Thank you watching the video, stay connected. Thank you.